गांधीजी त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज साताराचे थोरले शाहू महाराज आणि आपले आता उदय महाराज हे यांच्या यांच्या घराण्याकडनं जे हिंदुस्तानची हिंदू धर्माची जी काही सेवा घडली आहे याला काय तोड नाही त्याच्या अनंत उपकार आहेत आपल्यावर फार काय न सांगता एवढं सांगता येईल की त्यांच्या ऋणात न थोडस तरी उत्तरदायित्व आपलं काहीतरी लागतं एक मत त्यांना देऊन आपले आपले आणि अडचणी आणि आपले प्रतिनिधी व करण्यासाठी त्यांना दिल्लीत पाठवण्यासाठी आपण एक मत देऊन त्यांना सहकार्य करावं म्हणून आम्ही मावळातन पाठिंबा दर्शवण्यासाठी पाठिंबा देण्यासाठी महाराज साहेबांच्या इथे आलोय जाऊं हो आपल्या सगळ्यांचे आभारही आता हा काळ आणि तुमच्याबरोबर संवाद हे आमचा संपूर्ण हिची माहिती आमच्याकडे असते एक तर उदयनराजे निवडून आले म्हणजे विकास होत नसतो हे जेवढं महत्वाचं आहे मला निघून गेल्याकरता त्याचबरोबर जे वैचारिक